सोलापूर बस स्थानकासमोर ड्रेनेज ओव्हरफ्लो होऊन याच्या दुर्गंधीचा सामना प्रवाशांना करावा लागतोय, याबद्दल संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या.
सोलापूर शहरातील मुख्य बसस्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो झाल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या घाण पाण्यामुळं प्रवाशांचे हाल होत असून बस स्थानकात प्रवेश करताना त्यांना नाक मुठीत धरून चालावं लागत आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी ड्रेनेज समस्या जाणवत असून प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचं स्थानिकांनी सांगितलं. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन नागरिकांना आणि प्रवाशांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागत आहे. ड्रेनेजचं पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जात असून त्वरित ड्रेनेज दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. संबंधित विभागानं त्वरित या समस्येकडे लक्ष देत ड्रेनेज लाईनची स्वच्छता करून परिस्थिती सुधारावी अशी मागणी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
घाण पाणी यायला लागलंय, लोक थांबत नाहीत, वास दुनियाचं यायला लागलाय आणि गटर फुटली इथं. महामंडळाचे लोक काय काम करत नाही, ते सारखं हजार वेळा सांगता जाऊन अजिबात दखल घेत नाहीत.
इथं ड्रेनेज लाईन फुटलेली आहे, वास यायला लागलाय आणि येणार जाणाऱ्यांना त्रास आहे. आमचं दुकान आहे वगैरे आहे, त्यांना काय सांगितलं तरी कोणी दखल घेत नाही, काय करत नाही. शिवाजी महाराजांचा इथं पुतळा वगैरे आहे, 4 दिवसाला एकदा होतं इथं, कितीही सांगा कोणी ऐकतच नाही.